तर हे आमचं दोन हजार दोन हजार कितीचं झाड आहे? तेराचं ना? तेरा बारा, दोन हजार तेरा बारा बारा दोन हजार बाराचं झाड.
अगं चौथी पाचवीत असो आपण पाचवीला.
ही Majhi Marathi Shala, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तापोळा. आणि ही माझी बालमैत्रीण आशुताई. <laughs> संपूर्ण शाळा. हम्म. फक्त काय झालं, हे मैदान इथं कुठेतरी होतं ते गायब झालंय. नमस्कार. शाळेचे अनेक व्हिडिओ, जुने व्हिडिओज आपल्याला सोशल मीडियावरती पाहायला मिळतात. त्यामध्ये अनेक जुन्या आठवणी ज्या आपल्या आपल्याशी निगडीत असतात त्या आठवणी आपल्याला पाहायला मिळतात. गेले दोन तीन दिवस मला अशा अनेक आठवणी पाहायला मिळत आहेत आणि ती प्रत्येक आठवण माझ्या आयुष्याशी निगडीत आहे. तर हे व्हिडिओज बघताना मला आठवण झाली ती माझ्या झाडाची. शाळेत असताना नाही का एक उपक्रम राबवला जायचा, झाडे लावा झाडे जगवा, आणि याच उपक्रमात आम्ही सहभाग घेतला होता. त्या दिवशी अशी अनेक झाडं आमच्या शाळेत आली होती आणि प्रत्येक विद्यार्थ्याला त्यातील एक झाड निवडायचं होतं. मी गेले आणि मी ते झाड निवडलं, गुलमोहराचं. तेव्हा झाडांची नावं माहीत नव्हती, पण जेव्हा ती झाडं आली मग आम्हाला सरांनी सांगितलं की या झाडाचं नाव हे, त्या झाडाचं नाव हे वगैरे सगळं ठीक आहे. मग ते झाड निवडलं आणि ते झाड तिथे लावलं आणि ते झाड आता इतकं मोठं झालंय की शाळेचं जे मैदान आहे ते अर्ध त्याच्या सावलीने तरी झाकत असेल.
केवढं झालं ना हे. बाळ कसलं भारी वाटतंय.
खूप दिवस झालं शाळेला भेट नाही दिली, मात्र सोशल मीडियावरती असे अनेक व्हिडिओज बघून ते शाळेचे दिवस आठवतात. असं वाटतं काश काश आपण त्या दिवसांमध्ये पुन्हा एकदा गेलो असतो, ते पुन्हा जगलो असतो. प्रत्येकाची शाळेसोबत एक आठवण जोडलेली असेल, एक काय अशा अनेक असतील, म्हणजे आकड्यांमध्ये नो न मोजता येणार, सॉरी. तर माझी ही एक आठवण मला आठवली जेव्हा मी हे शाळेचे व्हिडिओज बघत होते तेव्हा, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. बरं, तुम्ही जे आता हे व्हिडिओज बघत आहात तर जेव्हा जेव्हा मी माझ्या शाळेत गेले आहे तेव्हा तेव्हा मी या झाडाचे व्हिडिओज काढलेत, कारण की मला त्याला माझ्या मोबाईलमध्ये कैद करायचं होतं. आणि असं माझं झाड, त्याला मी काही नाव नव्हतं ठेवलं, पण शाळेत गेल्यावर त्या झाडाकडे बघून एक वेगळंच समाधान वाटायचं आणि तेव्हा कळायचं की का का म्हणजे हे उपक्रम राबवले जायचे. म्हणजे आपली एक आठवण आपल्या शाळेसोबत जोडलेली असते. हक्क नाही दाखवू शकत, पण निदान समाधान तरी मानू शकतो की हा हे झाड मी लावलं होतं. आशा करते की माझा हा व्हिडिओ बघून तुम्हालाही तुमची शाळेतील एक आठवण आठवेल. बाकी चॅनल यासाठीच आहे की चांगल्या गोष्टी तुमच्यासोबत मला शेअर करायच्या आहेत.
आणि माझा व्हिडिओ बघून जर तुम्हालाही तुमच्या शाळेतली एखादी आठवण आठवत असेल, माहिती आहे की अनेक आठवणी असतील, असंख्य आठवणी असतील, पण एखादी कोणती आठवण आठवत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.